हॅलो फ्रेंड्स, नोंदणी व मुद्रांक विभाग आता परीक्षा सुरू होणार आहेत आणि तुमचा चांगल्या पद्धतीने अभ्यास झाला आहे अशी आशा मी बाळगतो. आणि लक्षात घ्या, जर आपला चांगल्या पद्धतीने अभ्यास जर झाला असेल तर तुमच्यासाठी एक आपण टेस्ट सिरीज घेऊन आला आहोत. यामध्ये तुम्हाला 100 प्रश्नांच्या 10 सराव प्रश्नपत्रिका, सामन्यांच्या 40 टेस्ट आणि 110 सराव प्रश्नपत्रिकाचे 6000+ प्रश्न 99 रुपयामध्ये भेटणार आहेत. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. आपल्याला फक्त 10 सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकता. प्राईज आहे 49 रुपीज, लगेचच घ्या. आणि जर कोणाला ऑनलाईन स्वरूपात जर टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज देखील घेऊ शकता. यामध्ये फुल लेंथ टेस्ट आहेत 5, सामान्यांच्या 60 टेस्ट आहेत, मराठी व्याकरणाचे 31, इंग्लिश ग्रामरचे 10, चालू घडामोडीचे 30 टेस्ट आहेत. यात महत्त्वाची गोष्ट काय की यामध्ये टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट आहे आणि तुम्हाला तुमचा ऑल इंडिया रँक देखील या ठिकाणी भेटणार आहेत. तर आत्ताच परचेस करा. आणि आपण ज्यासाठी व्हिडिओ बघत आहात तो प्रश्न म्हणजे काय, तर एकूण किती अर्ज आले आहेत. तर बघा, माहिती अधिकार अंतर्गत ही माहिती तुम्हाला आपण देतोय. SC कॅटेगरीसाठी 28,549, STसाठी 9,164, VJAसाठी 5,157, NTBसाठी 0, NTCसाठी 6,911, NTDसाठी 3,886, SBCसाठी 2,464, SEBCसाठी 7,974, OBCसाठी 31,547, EWSसाठी 2,761, तर ओपन जनरल कॅटेगरीसाठी 21,127. म्हणजे एकूण अर्ज किती आले आहेत, तर ते आले आहेत 1,19,540. याचा काही फायदा आहे का, तर काहीच नाही. आपला अभ्यास चांगल्या पद्धतीने चालू ठेवा. आपल्याला एक पोस्ट पाहिजे आणि मला टॉपमध्ये यायचं आहे हे मनाशी बाळगा आणि अभ्यासाला सुरुवात करा किंवा रिव्हिजन चांगल्या पद्धतीने करा. आणि ही जी टेस्ट सिरीज आहे ती देखील आपण घेऊ शकता. आपण तुमच्या परीक्षेसाठी ऑलरेडी दररोज टेस्ट घेऊन येत आहोत यूट्यूबवर. अजून जर तुम्ही त्या टेस्ट बघितल्या नसेल तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, नोंदणी व मुद्रांक विभाग, आणि त्यामध्ये टेस्ट 1 ते टेस्ट 6पर्यंत जे अपलोड केले आहेत त्या स्वतः आपण ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.